2024च्या निवडणुकीच्या निमित्ताने congress पक्षाच्या वतीने जो जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे, ज्याला आपण manifesto असं म्हणतो, तो जाहीरनामा यावर्षीचा खूप इंटरेस्टिंग आहे. तो आपण एकदा काढून वाचला पाहिजे. या जाहीरनाम्यामधला जो पहिलाच मुद्दा आहे तो आहे हिस्सेदारी न्याय. आता हा हिस्सेदारी न्याय वाचत असताना आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ॲन्हिलेशन ऑफ कास्ट या भाषणाची आठवण होऊ शकते. ज्यांनी हे भाषण व्यवस्थितरित्या वाचलेलं आहे, ज्यांनी हे भाषण समजून घेतलेलं आहे, त्यांच्यासाठी हा manifesto खूप महत्त्वाचा आहे. आणि त्यातला जो पहिलाच मुद्दा आहे हिस्सेदारी न्याय, ज्याच्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ॲन्हिलेशन ऑफ कास्टमध्ये बोलतात आणि संपूर्ण चळवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या अनुषंगाने उभी करतात, याच्यासाठी हा जाहीरनामा खूप महत्त्वाचा आहे. या जाहीरनाम्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन महत्त्वाची उदाहरणं दिलेली आहेत. एक दक्षिण आयर्लंडचं उदाहरण आहे आणि दुसरं रोमचं उदाहरण आहे. आणि दक्षिण आयर्लंड आणि रोममध्ये ज्या राजकीय वाटाघाटी झालेल्या होत्या त्याची उदाहरणं देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतामध्ये कशा पद्धतीने जातीय निवाडा आवश्यक आहे हे सांगितलेलं होतं. खरं तर तिथे देखील ज्या अल्पसंख्याक जाती आहेत किंवा अल्पसंख्याक समूह आहेत त्यांना देखील पॉलिटिकली मॅनेज करण्याचा प्रयत्न झालेला होता. परंतु तुमचं जे काही पॉलिटिकली मॅनेजमेंट आहे ते खड्ड्यात जावो, आम्हाला आमचं स्वातंत्र्य आणि आमचे हक्क सोडायचे नाहीत, असं दक्षिण आयर्लंडच्या लोकांनी आणि रोमच्या लोकांनी कशा पद्धतीनं ठासून सांगितलेलं होतं याचं विश्लेषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या या भाषणामध्ये केलेलं आहे. आपण ज्यावेळेस काँग्रेसचा हा जाहीरनामा, ज्याला न्यायपत्र 2024 असं म्हटलेलं आहे, याच्यातला ज्यावेळेस पहिलाच मुद्दा हिस्सेदारी न्यायाचा आपण वाचतो त्यावेळेस आपल्या लक्षात येतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1936मध्ये ज्या वाटाघाटी सांगत होते, जी हिस्सेदारी सांगत होते, त्याच्यावरती आज congress बोलायला लागलेली आहे. खरं तर काँग्रेसनं हे मागच्या 70 वर्षामध्येच बोलणं अपेक्षित होतं, परंतु काँग्रेसने इतके दिवस ते बोललेलं नाही. परंतु 2024च्या निवडणुकीच्या निमित्ताने पहिलाच मुद्दा त्यांनी हिस्सेदारी न्यायाचा घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये अनुसूचित जाती असेल, अनुसूचित जमाती असेल, OBC असतील किंवा रेणके आयोगाने ज्या काही रिकमेंडेशन केलेले असतील त्या असतील, या सगळ्याच गोष्टीवरती ज्यांचा त्यांचा हिस्सा कशा पद्धतीनं congress त्यांना देणार आहे याच्यावरती काँग्रेसनं भाष्य केलेलं आहे. अनुसूचित जातीचा हिस्सा काय आहे, अनुसूचित जमातीचा हिस्सा काय आहे, OBCचा हिस्सा काय आहे, EWSचा हिस्सा काय आहे, त्याचबरोबर रेणके आयोगाने केलेल्या शिफारशी काय आहेत, या सगळ्याच गोष्टीच्या अनुषंगाने याच्यावरती चर्चा केलेली आहे आणि ते मुद्दे स्पष्टपणाने मांडलेले आहेत की congress येणाऱ्या काळामध्ये नेमकं काय करणार आहे. खरं तर हिस्सेदारी न्याय किंवा आपण ज्यावेळेस याच्यामध्ये येतो SC, ST, OBC, NT, DNT किंवा इतर जे काही कॅटेगरायझेशन आपल्याकडे झालेलं आहे त्या सगळ्या मुद्द्यावरती येतो त्यावेळेस आपल्याला असं दिसतं की यांचा काहीतरी वाटा आहे.
आणि तो कॉन्स्टिट्यूशनने सगळ्यांना द्यायला सांगितलेला आहे. इथली कोणतीही अल्पसंख्याक जात असेल, अल्पसंख्याक समूह असेल, त्यांना सरकारमध्ये त्यांचा त्यांचा वाटा मिळाला पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त शेड्यूल्ड कास्टसाठीच वाटा मागितलेला होता अशातला भाग नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे सांगितलं होतं की राष्ट्र म्हणून जर तुम्हाला या देशाला उभं करायचं असेल तर तुम्हाला या सर्वच समूहाला या प्रोसेसमध्ये सामावून घ्यावं लागेल. मग ती राजकीय प्रोसेस असेल, ती शैक्षणिक प्रोसेस असेल, ती कल्चरल प्रोसेस असेल, ती सगळ्याच प्रोसेस असतील, त्याच्यामध्ये त्या समूहाचा, त्या जातीचा किंवा त्या अल्पसंख्याक समूहाचा वाटा असला पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. हे भारतामध्ये नवीन घडतंय असंही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होत नव्हतं. त्यांनी सांगितलं होतं की दक्षिण आयर्लंडमध्ये ज्यावेळेस वाटाघाटी झाल्या, राजकीय वाटाघाटी झाल्या, त्यावेळेस नेमकं काय घडलं, रोममध्ये ज्यावेळेस राजकीय वाटाघाटी झाल्या त्यावेळेस नेमकं काय घडलं, या सगळ्याच गोष्टींची उदाहरणं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहेत. आणि म्हणूनच त्यांनी असं म्हटलेलं होतं की इथल्या प्रत्येक जातीला किंवा इथल्या प्रत्येक जात समूहाला त्यांचा त्यांचा वाटा मिळाला पाहिजे, अल्पसंख्याक लोकांना न्याय मिळाला पाहिजे. जे बहुसंख्याक लोक आहेत त्यांच्यामार्फत अल्पसंख्याकांच्या बाबतीमधली जी काही दृष्टी आहे ती कशा पद्धतीची असली पाहिजे हेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं. आणि म्हणून राजकीय वाटाघाटी करत असताना इथल्या कोणत्याही समूहावरती अन्याय नाही झाला पाहिजे याची काळजी इथल्या सरकारने घेतली पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. आणि म्हणूनच त्या सगळ्या वाटाघाटीला देखील एक प्रोटेक्शन मिळालं पाहिजे आणि ते प्रोटेक्शन राज्यघटनेत असलं पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. आणि म्हणूनच त्यांचा वाटा त्यांना मिळाला पाहिजे ही जी बाब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1936मध्ये सांगितली ती बाब आता आपल्याला congress पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये दिसते आणि तीही पहिल्या क्रमांकावरती दिसते आहे. त्याचं कारण असंही असू शकतं की अनेक जात समूह आपापला हिस्सा मागत आहेत. महाराष्ट्रामध्ये मराठा समाज आहे, धनगर समाज आहे, तिकडे आपण गेलो तर पटेल समाज आहे, गुज्जर आहे, तिकडं राजपूत समाज आहे, जाट आहे. तर हे सगळे जे समूह आहेत, हे सगळे समूह, मुस्लिम समाज आहे, तर हे सर्व समूह आपापला हिस्सा मागत आहेत. त्यांना असं वाटतं की समजा ओबीसीची लोकसंख्या जर या देशामध्ये 27% आरक्षणाच्या बाबतीमध्ये आपण जर गृहीत धरली तर 27% रिप्रेझेंटेशन त्यांचं प्रत्येक क्षेत्रामध्ये असलं पाहिजे. ते नोकऱ्याच्या क्षेत्रामध्ये असलं पाहिजे, ते संसदेच्या सभागृहाच्या क्षेत्रामध्ये असलं पाहिजे, ते विधिमंडळामध्ये असलं पाहिजे. या सगळ्या क्षेत्रामध्ये आमचं 27% रिप्रेझेंटेशन असलं पाहिजे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील असं सांगितलेलं होतं की नोकरीच्या क्षेत्रामध्ये जे अनुसूचित जातीला 13% रिझर्वेशन आहे किंवा अनुसूचित जमातीला केंद्रात 9% रिझर्वेशन आहे, ओबीसीला 27% रिझर्वेशन आहे, तर याचा कोटा पूर्ण भरला गेला पाहिजे. आणि तीच बाब काँग्रेसच्या या manifesto मध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्यांनी जी काही आश्वासनं दिलेली आहेत न्यायपत्रामध्ये, त्या सगळ्याच न्यायपत्रामध्ये आपल्याला असं दिसतं की अनुसूचित जाती असेल, अनुसूचित जमाती असेल, ओबीसी असतील, या सगळ्याच समूहाला न्याय कशा प्रकारे देता येईल आणि त्यांचा त्यांचा हिस्सा त्यांना कसा देता येईल याचा विचार congress पक्षाने त्यांच्या manifesto मध्ये मांडलेला आहे.
त्यांनी सांगितलेलं आहे की EWS जे रिझर्वेशन आहे, हे रिझर्वेशन फक्त उच्च वर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेलं आहे आणि त्यांना त्यांची तेवढी संख्या नसताना देखील 10% रिझर्वेशन दिलं गेलेलं आहे. congress पक्षाने याच्यामध्ये असं एक अभिवचन दिलेलं आहे की EWS जे रिझर्वेशन आहे ते कोणत्याही जात समूहासाठी असणार नाही, तर ते सगळ्यांसाठी ओपन असेल. याच्या व्यतिरिक्त अनुसूचित जातीचं जे काही रिप्रेझेंटेशन आहे ते जर कमी असेल तर ते देखील भरलं जाईल. अनुसूचित जमातीचं रिप्रेझेंटेशन नोकऱ्याच्या क्षेत्रामध्ये असेल तर ते देखील भरलं जाईल. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की एक वर्षामध्ये हे आम्ही कंप्लीट करणार आहोत, असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. इतकंच नाही तर भटक्या विमुक्तांसाठी जी रेणके आयोगाने ज्या शिफारशी केलेल्या आहेत त्या रेणके अहवालाचा देखील उल्लेख पहिल्यांदाच कोणाच्या तरी पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये आलेला आहे आणि रेणके आयोगाने ज्या शिफारसी केलेल्या आहेत त्या देखील लागू करण्याचं आश्वासन या जाहीरनाम्यामध्ये दिलेलं आहे. आणि म्हणूनच हिस्सेदारी न्याय म्हणजे नेमकं काय असा लोकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला होता. तर हिस्सेदारी न्याय म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर येणाऱ्या काळामध्ये जातीनिहाय जनगणना करणे, जातीनिहाय जनगणना करून त्या त्या जातीची लोकसंख्या तपासणे आणि त्यांना त्यांचा त्यांचा या राष्ट्रातला हिस्सा वाटून देणे. अर्थातच समजा 100 जागा असतील आणि जर त्या 100 जागेमध्ये जर आपल्याला सगळ्याच समूहांना सामावून घ्यायचं असेल, सगळ्या जातींना सामावून घ्यायचं असेल, तर आपल्याला त्या समूहाला म्हणजे SCला त्यातल्या 13% जागा असतील, STला त्यातल्या 9% जागा असतील, EWSला त्यातल्या 10% जागा असतील, OBCला त्यातल्या 27% जागा असतील, परंतु ह्या दिल्या जात नाहीत इतक्या दिवसामध्ये. 13% रिझर्वेशन भरलं जात नाही, अनुसूचित जमातीचं 9% रिझर्वेशन भरलं जात नाही. कुठे ना कुठे याच्यामध्ये खूप मोठा घोळ होतो आणि म्हणूनच मागच्या 70-75 वर्षामध्ये कधीही हा कोटा पूर्णपणे भरला गेला नाही. congress पक्षाने त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये हे आश्वासन दिलेलं आहे की हा जो काही कोटा आहे हा कोटा आम्ही पूर्णपणे भरणार आहोत. त्यांनी पहिलाच मुद्दा उपस्थित केलेला आहे की congress पक्ष जर सत्तेमध्ये आला तर congress ही जातीनिहाय जनगणना करेल आणि जातीनिहाय जनगणना करून त्या त्या जातीला त्यांचा त्यांचा हिस्सा देण्यात येईल. हाच हिस्सेदारी न्याय आहे, दुसरं तिसरं काही नाही. परंतु खरोखरच congress असं करणार आहे का असा देखील प्रश्न आहे. आतापर्यंत आपल्याला अनेक लोकांनी, अनेक राजकीय पक्षांनी आश्वासनं दिलेली आहेत, पण अशा पद्धतीचं आश्वासन कोणीही दिलेलं नव्हतं. याच्यावरती काम करणं म्हणावं तेवढं सोपंही नाही, परंतु तरीही congress पक्ष काम करणार आहे असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. बघूया या शब्दाला जर काँग्रेसची सत्ता आलीच तर ते किती टक्के पाळतात. अशी आश्वासनं भरपूर आपल्याला दिली गेलेली आहेत. मागच्या वेळेसही नरेंद्र मोदींनी 2 कोटी नोकऱ्यांचं आश्वासन दिलं होतं, ते आपल्याला मिळालं नाहीत. यावर्षी काँग्रेसनं 30 लाख नोकऱ्यांचं आश्वासन दिलेलं आहे, तेही 15 ऑगस्टपर्यंत त्याची प्रोसेस सुरू होईल असंही म्हटलेलं आहे. बरेचसे आश्वासनं दिली गेली आहेत, पण हिस्सेदारी न्याय हा काही साधा सोपा प्रश्न नाही आहे. याच्यावरती congress पक्ष कशा पद्धतीनं काम करेल जर सत्तेत आलाच तर हाही प्रश्न आहे. पण बघूया, काँग्रेसनं पहिल्याच क्रमांकावरती हिस्सेदारी न्यायाला प्राधान्य दिलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये congress खरोखरच हिस्सेदारी न्याय लागू करेल का असा प्रश्न लोकांच्या मनामध्ये आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं, हा हिस्सेदारी न्याय लागू केला पाहिजे का?
काँग्रेसमध्ये एवढी ताकद आहे का की तो हिस्सेदारी न्याय लागू करेल? तुमच्या मनामध्ये नेमकं काय आहे हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. एक वेळेस congress पक्षाचा जाहीरनामा नक्की वाचा आणि सोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ॲन्हिलेशन ऑफ कास्ट हे पुस्तक देखील नक्कीच वाचा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.